नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल Pro_capitalMotivationalला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच गंभीर आणि डोळे उघडणारा आहे, कारण आज आपण बोलणार आहोत पुण्याच्या त्या भागाबद्दल ज्याचं नाव ऐकताच अनेकांच्या मनात वेगवेगळे विचार येतात. हो मित्रांनो, मी बोलतोय budhwar peth. पुण्याच्या मध्यभागी असलेला एक असा परिसर जिथे दिवसापेक्षा रात्र जास्त बोलकी असते, जिथे गल्ल्या शांत दिसतात पण त्या शांततेमागे अनेक रहस्य लपलेली असतात. मित्रांनो, त्या दिवशी पुण्यातील वातावरण नेहमीसारखंच होतं. लोक झोपायला गेले होते, रस्ते ओस पडले होते आणि budhwar पेठेत नेहमीसारखी हालचाल सुरू होती. पण कोणालाच कल्पना नव्हती की आजची रात्र या परिसरासाठी एक मोठा धक्का घेऊन येणार आहे. रात्रीचे बरोबर 12 वाजले आणि अचानक त्या अंधाऱ्या गल्ल्यांमध्ये पोलीस गाड्यांचे दिवे चमकले. सायरनचा आवाज घुमला आणि काही मिनिटात पूर्ण परिसरात पोलीस फौज दाखल झाली. मित्रांनो, ही साधी कारवाई नव्हती. ही होती एक मोठी कोम्बिंग ऑपरेशन, ज्यात सहभागी होते 300 पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी, गुन्हे शाखेचे अधिकारी, महिला पोलीस, स्थानिक पोलीस स्टेशनचे जवान, सगळे पूर्ण तयारीत. पोलिसांचा आदेश एकच होता, आज कोणताही गुन्हेगार सुटता कामा नये. कारण budhwar पेठेत फक्त अवैध धंदे नाही, तर मानवी तस्करी, अल्पवयीन मुलींचा गैरवापर, बेकायदेशीर परदेशी नागरिक आणि ड्रग्जचे नेटवर्कसुद्धा चालत असल्याची माहिती मिळाली होती. मित्रांनो, पोलिसांनी ऑपरेशन सुरू करताच एकामागोमाग एक इमारती तपासायला सुरुवात केली. एकूण 41 इमारतींमध्ये झाडाझडती. प्रत्येक खोली, प्रत्येक गल्लीत चौकशी, प्रत्येक संशयितावर नजर. त्या रात्री काही लोक घाबरले, काही पळण्याचा प्रयत्न करू लागले. पण पोलिसांनी संपूर्ण परिसराला नाकाबंदी केली होती. कोणालाही बाहेर जाण्याची परवानगी नव्हती. मित्रांनो, तपासणी दरम्यान पोलिसांनी शेकडो लोकांची ओळख पडताळणी केली. 400 पेक्षा जास्त महिलांची चौकशी, 200 पेक्षा जास्त पुरुषांची तपासणी. सगळ्यांचे आधार कार्ड, कागदपत्र आणि रहिवासी पुरावे तपासले गेले. आणि तेव्हाच एक मोठा धक्का बसला. पोलिसांना दोन महिला संशयास्पद आढळल्या. त्यांच्याकडे कोणतेही वैध कागद नव्हते. चौकशी केली असता समोर आलं की त्या बांगलादेशी नागरिक आहेत. बेकायदेशीरपणे भारतात राहत होत्या.
मित्रांनो, या घटनेनंतर पोलीस अधिक सतर्क झाले, कारण या परिसरात याआधीही अल्पवयीन मुलींच्या तस्करीचा प्रकार उघड झाला होता आणि त्या प्रकरणामुळे एक महिला पोलीस कर्मचारी निलंबितही झाली होती, कारण तिने योग्य माहिती वरिष्ठांपर्यंत पोचवली नव्हती. त्यामुळेच यावेळी वरिष्ठांनी ठरवलं होतं, आता कोणतीही चूक नाही, पूर्ण परिसर साफ करायचा. मित्रांनो, ऑपरेशन चालू असतानाच एक व्यक्ती संशयास्पदरित्या लपताना आढळला. त्याची झडती घेतली आणि पोलिसांना ड्रगसारखा पदार्थ सापडला. त्याला तात्काळ अटक करण्यात आली. त्या रात्री काही महिलांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं, काहींची चौकशी सुरू झाली आणि काहींना संरक्षणासाठी मदत केंद्रात पाठवण्यात आलं. मित्रांनो, ही कारवाई फक्त गुन्हेगार पकडण्यासाठी नव्हती, तर या अंधारात अडकलेल्या अनेक जीवांना न्याय मिळावा म्हणून होती. बुधवार पेठ आजही आहे, पण त्या रात्री पुणे पोलिसांनी एक स्पष्ट संदेश दिला की गुन्हे कितीही लपवले तरी कायदा एक दिवस दार ठोठावतोच. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकारच्या कारवाया अधिक व्हायला हव्यात का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच थरारक सत्य घटनांवर आधारित कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.